प्रभाग क्रमांक 2 मध्ये आयोजित नमो चषक रांगोळी स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रा आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिराची मूर्ती प्रतिष्ठापना या सोहळ्यानिमित्त प्रभाग क्रमांक 2 मध्ये नमो चषक रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये शेळगी, मित्रनगर, दहिटणे या भागातील 60 कॉलन्या आणि 40 वस्त्यांमधील सुमारे 1200 नागरिकांनी सहभाग घेतला. आमदार विजयकुमार देशमुख आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी भाजपचे सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, सोमनाथ रगबले, वीरेश उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. रांगोळी स्पर्धेविषयी निरीक्षकांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. सोलापूर ग्रामदैवत सिद्धेश्वर महायात्रा व श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिरच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नमो चषकतर्फे भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केला होता. तर मला या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून बोलायला जातं, पण परीक्षक करताना इतकं अडचण येत आहे की कमीत कमी ह्या स्पर्धेमध्ये 700 ते 800 महिलांनी सहभाग घेतलेला आहे. 7 सोसायटी आहेत, त्यामुळे इतकं अवघड होत आहे. पण तरी पण त्यांना त्या स्पर्धेमध्ये आता संक्रांतीनिमित्त सिद्धरामय्याची प्रतिमा आणि राम जन्मोत्सव येत्या 22 तारखेला आहे, त्याची प्रतिमा इथे काढलेली उत्कृष्ट रांगोळी या महिलांनी काढलेला आहे. महिलांना दैनंदिन जीवनामध्ये वेळ मिळत नाही, पण खास महिलांनी आज संडे दिवशी जो त्यांनी थोडासा वेळ आपल्यासाठी काढलेला आहे, त्याला खूप आनंद वाटत आहे.
हे शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्ञानेश्वर कारभारी, संतोष बंडगर, शंकर शिंदे, धरीराज रमणशेट्टी, उत्तम मोरे, गुड्डू निर्मल, योगेश शिरशेट्टी आदींनी परिश्रम घेतले.
आणि हे जे स्पर्धा त्यांनी ठेवली आहे देशमुख मालकांनी, खूप चांगलं केलेलं आहे, आमच्या मुलींना प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीची इतकी आभारी आहे की आम्हाला त्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सगळं दिलेलं आहे, आमचा फायदा झालेला आहे. आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत, खूप खूप आभारी आहोत.
नमो चषक निमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये शेळगी, दहिटणा, मित्रनगर भागातील विविध सोसायटी व नगरामध्ये या ठिकाणी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन घरासमोर विविध प्रकारचे रांगोळी या ठिकाणी स्पर्धेत भाग नोंदवला आहे. आणि या ठिकाणी काही ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं रांगोळीच्या माध्यमातून फोटो या ठिकाणी काढण्यात आलं होतं. तसंच विविध मंदिरं, राम मंदिरचे प्रतिकृत असं रांगोळीतून या ठिकाणी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि असंच माता भगिनींचा 22 तारखेला सुद्धाही जसं या रांगोळी स्पर्धेत जल्लोष साधण्यात आलं, तसंच 22 तारखेला येणाऱ्या राम जन्मभूमीचा उद्घाटन प्रसंगी पण असंच सर्वांनी या ठिकाणी आपला प्रतिसाद द्यावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो.